नमस्कार. मागे सांगितल्याप्रमाणे एक छोटे छोटे व्हिडिओ प्रत्येक सेशनच्या रिलेटेड मी अपलोड करते. आता हा पहिला आहे अर्जुन विषाद योग, जो पहिला अध्याय आहे भगवद्गीतेचा आणि Abhang Dnyaneshwariचा, त्याच्याशी रिलेटेड हा व्हिडिओ आहे, पूर्ण पहा, छोटासा आहे. आता अर्जुन विषाद योगाचा Abhang Dnyaneshwariचा सेशन नंबर तीन ह्याच्या मध्ये हे निरूपण दिलेलं आहे. आता आपल्याला माहिती आहे की हे जे युद्ध घडलं ह्याच्यामध्ये मुख्य म्हणजे काही महत्त्वाचे कॅरेक्टर्स आहेत. सगळ्यात पहिला म्हणजे धृतराष्ट्र. धृतराष्ट्र आहे, त्याचे शंभर पुत्र आहेत, पाच पांडव आहेत, एक संजय आहे जो धृतराष्ट्राला तिथे बसून कुरुक्षेत्रामध्ये काय घडलं ते प्रत्येक एक एक गोष्ट डिटेलमध्ये एक्सप्लेन करतो आहे. त्याची योजना व्यासांनी केली होती, म्हणजे श्रीकृष्ण परमात्म्यांनी केलेली होती तशी. आणि परमात्मा श्रीकृष्ण युद्धभूमीवर आहे, असे काही महत्त्वाचे कॅरेक्टर्स इथे आहेत. आता आपल्याला जनरली वाटतं की हे युद्ध बाहेर घडलं, हे दोन एका घराण्यातल्या दोन फॅमिली मेंबर्समध्ये, मुलांमध्ये घडलं आणि म्हणून आपल्याला आपण आपण ती स्टोरी फॉर्ममध्ये त्याला पाहतो आणि आपल्याला वाटतं की ते तिथे घडलं आणि तसं त्या अँगलनी आपण महाभारताला बघतो आणि त्या अँगलनी आपण भगवद्गीतेलाही समजतो आणि त्या अँगलनी आपण या युद्धाला पण पाहतो. आपल्याला एवढं माहिती आहे की धर्मक्षेत्र धर्मयुद्ध होत आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात झालं, महायुद्ध होतं. तर बेसिकली हे आपण बाहेर ठेवून आपण पाहतो, पण आता अभ्यास जेव्हा आपण करतो तेव्हा त्या गोष्टीला पिंडी ते ब्रह्मांडी हा जो एक वेदिक टीचिंग आहे किंवा युनिव्हर्सल लॉ आहे तो इथे लागू होतो. युद्ध जसं तिथे घडलं तसं युद्ध आपल्या जीवनात आजही घडत आहे. हा पहिला भाग. दुसरं म्हणजे हा अर्जुन, हे पंच पांडव, त्याच्यानंतर शंभर कौरव, धृतराष्ट्र, संजय आणि कृष्ण आपल्या आतमध्ये सुद्धा आहेत, आपल्यात आहेत आणि आपण त्याचा एक एक पार्ट आहोत. तो कसा ते या सेशनमध्ये एक्सप्लेन केलेला आहे. आता त्याच्यानंतर युद्धाला सुरुवातच होते ती दोन भावंडांमध्ये होते, एकाच घराण्याच्या दोन भावंडांमध्ये. आणि त्याच्यासमोर जसे त्याचे नातलग उभे आहेत, भाऊ, बंधू, गुरु असे सर्व उभे आहेत, पुतणे, भाचे हे सगळे उभे आहेत, तसेच आपल्यासमोर आपला समाज, आपले घरातले नातलग, आपले आई वडील, आपले फॅमिली मेंबर्स, मित्रपरिवार किंवा आपण जिथे काम करतो तो समाज, हे सगळे आपल्यासमोर वेगवेगळ्या सिच्युएशनमध्ये असतात आणि आपलं सतत त्यांच्याबरोबर एक फाईट चालू असते. दरवेळेस फाईट असतेच असं नाही, पण माणसाचं जीवनात फाईटनीच जीवन घडतं आणि त्यातनंच लर्निंग घेऊन आपण ते जीवन पूर्ण करतो. त्यामुळे ते लेसन्स आहेत. तर बेसिकली या सगळ्या बाहेरच्या शक्तींशी आपण लढता लढता आपलं जीवन चाललेलं असतं आणि त्याच्यामध्ये दोन युद्ध सायमल्टेनियसली चालू असतात. एक असतं अंतर्युद्ध आणि एक असतं बाह्ययुद्ध. तर ह्या दोन्ही युद्धांच्या अनुषंगानं अभ्यास करायचा आहे. ही bhagwad gita आपल्याला आतल्या युद्धाचा पण अवेअरनेस देते, ते युद्ध कसं घडतं हे सांगते, ते त्या युद्धाला समोर कसं जायचं सांगते, तिथे आपल्याला कुठल्या स्वरूपात कृष्ण आपल्यासोबत आहे, परमात्मा श्रीकृष्ण, संजय कोण आहे हे आपल्याला सांगतं. आणि बाहेरच्या युद्धालाही सामोरं जायला आपण कसं आपल्याला परमात्मा श्रीकृष्ण तिथे कशी साथ देतो आणि तिथे कसं आपल्याला युद्ध लढायचं आहे, या दोन्ही गोष्टी, दोन युद्ध ॲट अ टाइम आपण जी जगतो, अंतर्युद्ध आणि बाह्ययुद्ध, या दोन्ही युद्धांचं समीकरण आपल्याला त्या सेशनमध्ये ऐकायला मिळेल. Session number three, Arjun Vishad Yoga, Abhang Dnyaneshwari, ह्याच्यामध्ये आपल्याला ऐकायला मिळेल. ते सेशन पूर्ण ऐका, आपल्याला पूर्णपणे कळेल की कसं दोन प्लॅटफॉर्मवर आपण जीवन जगत असतो आणि दोन युद्ध करत असतो. त्या दोन्ही युद्धात अर्जुनच जिंकला पाहिजे, म्हणजे आपला आत्मा जिंकला पाहिजे आणि आपण जिंकलं पाहिजे. ही थ्योरी ह्या पद्धतीनं बघून जेव्हा आपण अभ्यास सुरू करतो तेव्हा ती bhagwad gita आपण पूर्णपणे रिसीव्ह केली, अंडरस्टँड केली, ॲब्सॉर्ब केली, आपल्या जीवनात उतरवली, हा त्याचा अर्थ होतो. आणि खऱ्या अर्थाने आपण bhagwad gita, परमात्मा श्रीकृष्णाचे टीचिंग्स आपण खऱ्या अर्थानं जगतो आणि bhagwad gita आपल्या जीवनात उतरते आणि आपण उतरवतो. गीता आपल्या जीवनात उतरली पाहिजे तरच तो खरा अभ्यास आहे. तर ह्या बेसिसवर तुम्ही हा अध्याय आणि हा हे सेशन अभ्यासा आणि ऐका. त्याच्यातून तुम्हाला तुमच्या जीवनातली दोन युद्ध जगताना कसा बॅलन्स ठेवायचा आणि जिंकायचं कसं. मुख्य आहे जिंकणं, मुख्य जिंकणं आहे. या युद्धातही जिंकणंच महत्त्वाचं होतं. अर्जुन आणि पांडव जिंकायला हवेत ह्यासाठी सर्व शक्ती कार्य कार्य करत होत्या, कारण ते धर्माच्या साईडनं होते आणि अधर्माला हरवायचं होतं. आपल्या बाबतीतही आपला धर्म जिंकला पाहिजे. आत्मधर्म आणि कर्तव्य धर्म, शरीरधर्म, देहधर्म, वेगळे वेगळे धर्मांचे वेगळे वेगळे रूप आहेत, त्या सर्व धर्मांनी जिंकलं पाहिजे आणि अधर्म हरला पाहिजे. हा ह्यासाठी आपण जीवन जगत असतो.
तर त्यामुळे ह्या सेशनला, ह्या अध्यायाला व्यवस्थित अभ्यास करा आणि त्यासाठी तुम्हाला डिरेक्शन देण्यासाठी आणि एक आयडिया देण्यासाठी मी हे छोटे छोटे से व्हिडिओज बनवत आहे, जेणेकरून कारण काय आहे या अभ्यासाचं हे अगदी व्यवस्थित कळेल आणि आपण सर्वजण त्या अभ्यासाकडे वळू. कारण आता येणारा जो टाइम आहे सृष्टीचा तो अत्यंत क्लिष्ट आहे आणि युग परिवर्तनाचा वेळ आहे आणि याच्यामध्ये आपल्या एनर्जी फ्रिक्वेन्सीज चेंज करणं खूप आवश्यक आहे. पृथ्वीची एनर्जी बदलते आहे, युग बदलतं आहे, नवीन चेंजेस येतात येत आहेत, कॉस्मिक चेंजेस. त्यामुळे आपणही बदलणं खूप आवश्यक आहे. आपलं झालं, आपण जगलं, एन्जॉय केलं, ते सगळं तर चालूच राहणार आहे, ते कुठेही जाणार नाही आहे. पण तरीही हे सगळं करताना आपली एनर्जी फ्रिक्वेन्सी बदलायची आहे, आपल्या एनर्जी बॉडीजची, आणि जेणेकरून आपण सुरक्षित राहू या बदलामध्ये, सृष्टी बदलामध्ये, आणि आपल्याला संकटात आपण सापडणार नाही. याच्यासाठी आपण बदलणं खूप आवश्यक आहे आणि म्हणून अभ्यास आवश्यक आहे, ज्ञान आवश्यक आहे आणि त्यासाठी हा अभ्यास करायचा आहे आणि सगळी धडपड त्यासाठी चालू आहे, माझी, तुमची आणि प-, परमात्मा जो वर बसला आहे, जेवढे संत वर आहेत, जेवढे ग्रेट मास्टर्स आहेत, ग्रेट बिंग्स आहेत, ते सगळे ऋषीमुनीज आहेत, ते यासाठी धडपडत आहेत की मानव नव्या येणाऱ्या बदलाला सहन करून स्वतःत बदल घडवेल आणि कल्याण करून घेईल, आत्मकल्याण करून घेईल. मुख्य हे ध्येय आहे आणि ह्यासाठी सगळी धडपड सुरू आहे. आणि म्हणूनच ह्या अध्यायांना आणि स्पेशली ह्या एपिसोडला नीट ऐका, तुम्हाला अनेक प्रश्नांची उत्तरं आपोआप मिळत जातील आणि तुमचं जीवन उत्तम जीवन घडेल. नमस्कार. एवढं बोलून मी आजचा छोटा व्हिडिओ थांबवते आहे. Thank you.